बघितलं तर पाचही आरोपी अटक आहेत एक दो आरोपी सांगतो तर या सगळ्या घटनेकडे कसं बघताय आणि काय एक तर सामूहिक पट की शंभर टक्के हा सामूहिक आत्महत्या नाही असं कुटुंबाचं पण म्हणणं आहे आणि प्रथम सिंग तसं दिसतय किती हत्या नसून आत्महत्या नसून परत त्यांनी छान पण आहे असे फोटोमध्ये सुद्धा आपल्याला आहे आहे पण त्याच पद्धतीनं हे जसं की त्यांनी सामूहिक कट राहतात षडयंत्र मारल्या रोज त्यांनी एकशे वीस बद लागला नाही बहुतेक ते तो सुद्धा लावणं कलम लावणं खूप गरजेचं आहे त्या कुटुंबाला माहिती देणं तपास काय चालला आहे त्या तपास अधिकाऱ्यांकडून सगळ्या यंत्रणेकडून संबंधित कुटुंबाला या माहिती होणं खूप गरजेचं आहे आणि माहिती देणं हा त्यांचा अधिकार आहे हे सुद्धा माहिती अधिकारी पूर्ण तपासणी निर्णय त्यांना दिला पाहिजे त्यासाठी एक माहिती माहिती दिली जात नाही चार्जीटवरती तपासावं पैसे ठेवण्यासाठी सरकारी खूप आवश्यकता हे सुद्धा तांदळीनं निर्णय सरकारनं केलं त्या घोषणा करून नाही चालणार त्या लेकीबाईला त्या कुटुंबाला न्याय नाही मिळणार तुम्ही दुसऱ्या घोषणाच केलं आता मोका लावतो मनलाईन त्याची प्रोसिजर सुरू आहे का याचं उत्तर कुटुंबाला कोणी दिल्याचंच संकाशावरती नातापर्यंत की हो आम्ही मोका लावतो बोललो तर आम्ही त्याची प्रोसिजर सुरू केली हे कुटुंबाला आतापर्यंत कोणी बोललेलंच नाही पण कुटुंबाने विश्वास ठेवायचा कसा न्यायाची अपेक्षा करायची कशी पुन्हा कुटुंबाला असं तर बघावं लागणार नाही ना की ना सत्ता आहे आणि सत्तेतलेच आरोपी आहेत म्हणून हे सुद्धा प्रकरण दबलं असं कुटुंबाला वाटायला नको म्हणून या जिल्ह्यातल्या पालकमंत्र्यांनी या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणि सभास केंद्र यांनी तुम्हाला सगळी माहिती माणूस शेखी आणि केली गेली पाहिजे हा तपासच आता एस आय टीकडे असं माहिती मिळाली मला माहिती शेआडींना तपास केला पाहिजे शेआळीनं बोलून खोला जाऊन हा तपास केला पाहिजे ही हत्या हत्या आहे की आत्महत्या हे सुद्धा होणं गरजेचं आहे आणि पोलिसांमार्फत सुद्धा तपास होणं गरजेचं त्या पोलिसांना सुद्धा तितके बारकावे माहीत असं ही चर्चा आम्ही कुटुंबाशी केली आणि सरकारलासुद्धा ही मागणी करतो की तातडीने जे कुटुंबाचं म्हणणं आहे ते पुन्हा एकदा ऐकून घ्या आणि त्यांच्या म्हणण्याप्रमाणे तपास करून योग्य न्याय या कुटुंबाला मिळाला पाहिजे आणि अशावरती गेले पाहिजे ही समस्त कुटुंबासोबत समस्त समाजाची इच्छा आहे पण दादा केवळ वैष्णवी आढळूनच नाही तर अशा अनेक हिंसाचाराच्या बळी ठरत आहेत राज्यामध्ये स्त्री असते त्यामुळे त्या क्रमांकाच मार आहे आणि एकत्री या सगळ्यावर रोखायला हे सगळे प्रकार रोखायला गृह विभाग कमी पडतोय का वचत कमी पडतोय का कसं बघताय मिळून राज्यातल्या एक घटना होत आहे आता ग्रह विभाग एक या तपासून लक्षात या तपासून लक्षात येईल या कुटुंबाला जर न्याय नाही मिळाला तपास जर आरोपीच्या बाजूला झाला जर अपेक्षा बंद झाली तर पुन्हा राज्यात होणार म्हणजे ग्रह मंत्रालय कमकुवत हे तिचा अन्याय अत्याचार झाला तिथं न्याय देणार नाही आणि देत नाही की भावना राज्यात पसरणार पुन्हा राज्यात वातावरण आंदोलनाच्या भूमिका लवकर जाणार म्हणून जर गृह मंत्रालयात जागा उठायचं नसता तर या हस्कटी कुटुंबियाला घोषणिक कायद्याला न्याय देणं अत्यंत आणि होंडे पिठे भारत राज्यातली हित्राथा बंद करायला करणारा पण येणारानी पण आणि घेणारा पण कारण हे खूप ना। संस्कार जे म्हणतो ना संस्कृती जे म्हणतो ना ती खूप वाईट लक्षणात राज्य महिला आयोगावर देखील वारंवार टीका होती की कुठल्याच महिलेला जे आहे त्याच्यामध्ये न्याय मिळत नाही वैष्ठविला काय न्याय देणार महिला आयोगानंतर ज्या ज्या राज्यातल्या महिलाची तक्रारी येईल त्याच्यावरती कठोर कारवाई करण्याचे पावलं कारण आयोगच यासाठी नेमलेला आहे की कुठं जर आपलं कोणी ऐकून घेणार नसतं आपण मंत्र्यांपर्यंत जाणार नसतो आपण आमदारांपर्यंत जाणार नसतो आपण प्रशासनाच्या एखाद्या अधिकारी स्तरावरती जाऊ शकणार नसतो तर आपल्याला एक हक्काचं न्यायाचं मंदिर म्हणून महिलांसाठी महिला आयोग आणि त्या मंदिरातच जर महिलांवरती अन्याय होणार असले तर तो महिला उभारत खस्त केल्या जावा इथून पुढच्या काळात तरी महिला आयोगात कुठलीही तक्रार आहे तर तिच्याकडं माय माऊली म्हणून त्यावर तो कारवाई व्हायला पाहिजे महिला काळात तरी महिला आयोग सुधारला पाहिजे अशा सूचना मुख्यमंत्री कार्यालयाकडून सुद्धा सुटल्या पाहिजे महिला आयोगावरच राजकीय व्यक्ती जे आहे ते अध्यक्ष म्हणून बसलेली नाही आता ती प्रक्रिया रज ते कळ बंद होणार समजा तो प्रश्नच नाही त्यांचं आलं की ज्यांचं दुकानवर बसतं त्यांचं खाली दुकान परंतु अपेक्षा आम्हाला एवढी तुम्ही सत्ता आली तुमचा म्हणून बसवाला हरकत नाही पण असं नाव का मग त्या पदावर बसलेल्या माणसाला कोणी पण असते त्यांच्याकडे महिलेची तक्रार येणं आणि ऍक्शन घेणं एका एक बाजूला सरकार आणि एका बाजूला महिला आयोग लोकांना वाटला पाहिजे की आधाराचं स्थान महिलांचं कोणचं असेल तर महिला आहे इथून पुढच्या काळात ऍक्शन म्हणजे ऍक्शन घेऊन महिलांना न्याय दिला पाहिजे नसता त्यांच्या विरोधातही सुरू होणार मग आता एकंदरीत बघितलं तर आज दिवसभर पाऊस अनेक ठिकाणी थैमान घातलेला आहे सगळ्यात मोठं नुकसान जे आहे शेतकऱ्यांचं झालं आणि योजना बंद झाल्यात त्यांना त्यांची नुकसान भरपाई मिळते का माहिती नाही बारामतीत तर बंधारा फुटला तुम मुंबई सगळी तुमली आणि ही सगळी परिस्थिती बघता शेतकऱ्याला आता कोणी वागले आहे तरी प्रश्न विचारला जातो मोठी भयानक परिस्थिती निर्माण होईल अशी शक्यता आहे तुम्ही आढावा घेतला काय मागणी शासनाकडे करणार काय शासनाकडून अपेक्षा आहे नाही याच्यावरती उद्या असं काही बोलूया आज आपण आज ताईंच्या कुटुंबियाला भेटायला आज आमच्या पुढं प्रथम एकच गोष्ट आणि एकच उद्देशला न्यायाधीव तर मागा द्यायचा ता नाही त्याच्यावरती आम्ही ठाम आहे आता पुन्हा एकदा आपल्या माध्यमात सांगतो सरकारला कुटुंबाचं जे म्हणणं आहे त्यांच्यावरती बातायला लक्ष ठेवा त्यांचं म्हणणं आहे तपास कुठपर्यंत आलाय तपासात आतापर्यंत आरोपीपर्यंत कोण आहे की नाही पोहोचले ही सगळी माहिती कुटुंबाचा अधिकार तो तपास अधिकाऱ्याने त्यांना दिली पाहिजे त्यांना जो वकील पाहिजे तो नियुक्त तातडीनं केला पाहिजे तुम्ही मोका लावतो म्हणला त्याची प्रोसिजर लगेच सुरू झाली पाहिजे आता जर यास आय टी बसली तर शिवायला सुद्धा तपास करू द्या आणि पोलिसांनी सुद्धा करू द्या कुटुंबाच्या म्हणण्यावर लक्ष ठेवा कुटुंब अंधारात ठेवून तपासून काम नाही रस्ता उशिर त्याला न्याय मिळणार नाही आणि तसं होता कामा नाही सरकारकडं आमची विनंती ज्या ज्या कुटुंब सांगत त्या त्यादेस आम्ही ठामपणानं त्यांच्या पॉलेसी गंभीरपणे उभा काळजी करायची कुटुंबाने गरज नाही त्यांना एवढीच त्यांची शिक्षा जे केली आणि आज एवढं उद्या त्यांना धन्यवाद थँक्यू